रश्मी शुक्ला आजारी असतील तर दुसऱ्या व्यक्तीला जबाबदारी द्या. पोलीस महासंचालक पद मोठ्या जबाबदारीचं असल्याचं आमदार रोहित पवार म्हणाले. शुक्ला बऱ्या होईपर्यंत दुसऱ्या व्यक्तीला महासंचालक पदाची जबाबदारी द्या. सोमनाथ सूर्यवंशींनाही न्याय मिळाला पाहिजे असं आमदार रोहित पवार यांनी विधानभवन परिसरातून वक्तव्य केलंय. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांना देखील न्याय मिळाला पाहिजे असं वक्तव्य यावेळी आमदार रोहित पवार यांनी केलंय. रश्मी शुक्ला आजारी असतील तर दुसऱ्या व्यक्तीला जबाबदारी द्या, कारण महासंचालक पद हे अतिशय जबाबदारीचं असल्याचं वक्तव्य यावेळी रोहित पवारांनी केलंय. त्यामुळे रश्मी शुक्ला यांची तब्येत बरी नसल्यानं आता त्यांनी हे वक्तव्य केलंय.
तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. माझं फक्त सरकारला एक मत आहे की त्या जर आजारी असतील तर एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही मध्ये आधे कामाला बोलवण्यापेक्षा त्यांना थोडंसं मेडिकल लीव्ह देऊन त्यांचं आरोग्य चांगलं होण्यापुरतं त्यांना जर लीव्ह दिली, त्यांचं आरोग्याची काळजी त्या ठिकाणी घेतली गेली आणि जर तेवढ्या काळापुरतं जर तुम्ही वेगळ्या व्यक्तीला तिथली जर जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की योग्य पद्धतीचं काम होऊ शकतं. दुर्लक्ष जर त्या विभागावर झालं तर त्याचा परिणाम हा शेवटच्या घटकापर्यंत कायदा व सुव्यवस्थे बाबतीत होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष घालावं अशी विनंती आम्हाला बोलण्याची संधी जर या ठिकाणी मिळाली तर नक्कीच तिथं आम्ही त्या बाबतीत बोलू.